तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आम्ही निघालो आता लवळा. का तर आंबा आणायचे ते, आंबा बी आणायचे ते आणि दुसरं बी हिचं काय काम आहे किरकोळ किरकोळ. तर जाऊ आता.
नका सांगू आंबा आणायला चालले म्हणल्यावर.
का ग?
कसं बघणाऱ्यापैकी ना सगळे लोक चांगले आहेत, पण दोन चार लोक खराब आहेत. त्यांना बघवत नाही आपण. माझ्या माहेरच्यांनी काय दिलेलं, मी तिकडे गेलेली. माझं हक्काचं घर आहे ती, मी जाणार, आणणार, खाणार. पण ह्यांना काय टोचतं काय माहिती. तीन चार लोक बरं, काय जास्त नाही.
जाऊ दे, हिच्याकडे ध्यान देऊ नका. हे असलंच आहे.
काय आहे? का बोलतेत पण ती?
किती बोलू दे, दुनियाकडे लक्ष द्यायचं नाही. आपापल्या धुंदीत मस्त. चला तर लेकरांना काहीतरी खायला घेऊ. एक बिस्किटचा पुडा द्या आणि अजून काय असलं लेकरांसाठी तर द्या. आणि बिस्किटचं घेतलं पॅकच.
ते 70 वाला आहे.
हां, चांगला आहे नाही?
हा, हा 80 वाला.
बरं, चालतंय. द्या एक, ही एक आणि ही एक, दोन द्या. किती झालं आहे?
125.
बरं. चला, आलोय आपण आता इथं. आणि बघा आंबे. अय राधा, राधाला काय आणले खायला? काय आणले राधाला? ह्याला दे ग त्यांना. नाही देऊ.
का रे का?
हा.
असू दे, असू दे.
खवळू नको लागा. राधाला सोनपापडी आवडते ना?
हा.
हा मग धन्यवाद, आभारी आहे.
एकटीलाच का पण? सगळ्यांनी खायची असते.
सगळ्यांना द्यायचं, सगळ्यांना.
चला, अजून आहे, अजून आहे बिस्किट, चला.
ए लगा, बाल्याला देऊ नका रे.
बाळाला दुख मामा काय म्हणते ते?
बाल्याला नाही आणलं लगा.
मला तर आणलं खायला.
काय म्हणताय का?
माझं माझं आणलंय म्हणते. माझं माझं मी आणलंय म्हणते.
होय का?
काय आणलंय?
बर.
ते काल येताना घेऊन आलो. शिव म्हणायला लागला, शिवानीच म्हणायचा शिवला ते. आता म्हणायला लागला ना, शिवानी म्हणायचं लहानपणापासून.
बर ना ना, चला पुढची तयारी चालू करू आता.
चला चला, मला बी जायचंय, फोन येते मला बी.
हा येते.
मला जायचं ट्रॅक्टर.
हिला हिच्यामुळे उशीर झाला. लवकर उरकते म्हणले आणि उरकलंच नाही.
हा, असू दे, असू दे, खा खा.
लय उशीर लागला मेकअप करायला.
ऐ ऐ, जा जा, खायला आणलं.
लाडू खाल्लाय, लाडू खाल्ला तर.
कसला लाडू खाल्लाय?
हा, लाडू काल लग्नात.
कसला? कशाचा? अयो ए लगा, झाडावर चढायचे बरं का आपल्याला आता खाली.
नका झाडावर नका चढतो मी.
तवा जेवण व्हायचं नाही काही.
खेळखंडोबा वय लका.
इथं.
हे आपली गाय काय ग, ओळखते का मला? काही विसरले? तरफाडी तरफाडी लय. ओळखते का नाही मला? हो हा, ओळख आहे का नाही? हाय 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 लागा, हाय हाय हाय. हा ये ये. हां ओळखलं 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 मला. जनावर ओळखते ते, हो ओळखते ते. हाय पण चांगले आहे हे तर, मस्त आहे. <laughs>
ह्या झाडाला आंबा यंदा लय लागलं रे. आलंय का ह्याला पाडाला? वाटतंय
काल वाटलं मला पण.
वाटतंय पाडाला आल्यासारखं. आणि आंबा बघा खाली वाकून जाऊन सुद्धा किती कसं गच्च गच खाली लागलं ते.
ह्याला कलर यायला लागलाय की ग?
हो मी तर म्हणलं की कलर यायला लागले वाटतंय.
बदाम आहे काय?
लागले साईज बारकी या वर्षी, गेल्या वर्षी होतं की मोठा मोठा आंबा होता, आंबा एवढा आंबा होता.
पप्पा टीवाला लेवल.
हो सगळं खाली खालीच आंबा आहे, जवळ जाऊन बघू सगळं.
त्याला बाई मी उगाच ध्यान देते, खाऊ पडते.
आज 2 वर्ष ना सगळं आंबा खाली आहे इथं. आणि असं आंबा खाली असल्यावर मजा वाटते.
ह्याच्या पत्र आपलं आणलेलं तवा
अरे ही आंबा पाड लागलाय का नाना?
लागला लागलाय तरी.
लागलाय हो पाडसा काय खाल्लं
ओ ह्याला ही झालंय, तोडा आलाय ह्याला मधी.
काय कळतं कसला आंबा कसला नाही.
वाघ.
होय ही बघा बरं तोडा आलाय का?
ही ही तर आलाय बघ एक.
हा भाई, दोन चार सर बाय मग.
ए थांब, खाली येतात नको तोडू तसं, आम्ही देटा सकट घेतो.
देटा सहित घे ना.
तिकडे तोडायला लागले दादा.
देटा नाही असू दे बघ.
मी असं देत येते.
हा तसं येतंय ना, चालतंय.
होय अरे चांगलं आहे तर.
काय होतंय त्याला जर लागलं ना,
नाही ही होतं देटापाशी तोडलं नाही ना म्हणजे.
हा जा.
ही बदाम आंबा आहे 100%.
हा
ही नको लय घेऊ जणू.
बदाम आंबा पण गावठी आहे की.
हा, बदाम आंबा आहे.
तिकडे बघा चोर पळाला,
अगं ती तिथला चांगला आहे.
आणि इकडे
आंबा घेऊन पळाली पिकलेला.
फेसबुक पिकला बाबा.
चोर आहे चोर.
बघ की खाऊन गेला झाला.
तर येते का माझ्या संग?
हा
हॅलो.
होय म्हणते नुसती माकडे.
बदामच आहे. चला आता खालच्या आंब्याला, ज्या आंब्याचा अरे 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 बाप्याला का राडा केला का तो. गडबड कर नको, लागलं का नाही? उठा.
माग सरकलेला
हे बघा उन्हाळ्यात सुगंध देणार हे फुल आहे, जबरदस्त टणटणी म्हणते ह्याला.
टणटणी
मस्त सुगंध येतो ह्याला लय.
आणलाय.
कुठला ती नाही आंबा नाना, ती नाही लागा. ही काय गुटी आंबा आहे काय?
नाही नाही, आंबा लय खा लागते बाहेर.
काय बोलतो? अरे मी काय म्हणतोय, ती गुटी आंब्याच्या बुडातला कुठला आंबा आहे कुणीकडे आहे ते?
खाली खाली
खाली आहे काय?
त्याला नाही आंबा आता.
काय बोलते? मग त्याच्यासाठी जर आलोय मी लगा.
नाही घरात तुका घातलाय घरात.
हाय हाय.
हाय हाय.
आमच्या पुरता हाय काय नाही म्हण नको.
ए, नाही तुम्हाला घरातलं कधी आंबा खाल्लं का?
मी काढतो शेंड्यातलं आंब, काय अडचण नाही मला पण यार. असं पड
ही आंबा गोड आहे दादा, ह्याला गाभा पण चांगला आहे.
ही आता ही खाऊन बघ.
आई म्हणली असती ऐका की.
खाऊन बघा म्हणजे काय.
ही आंबा हीच नाही नाही.
ही धर. काय पिकलाय का?
असलं खाऊ घरी गेल्यावर.
अरे नानाला काही अर्धा अर्धा कच्चा पिकलेला आहे रे.
ते बघा तरी ते विकल्या तेवढाच खावा, अर्धा तेवढाच खाणून तू बाबी असं बाजूला.
झालेलं.
बर चला खाली चला आधी.
चला ते खाऊन बघा तुम्ही, त्याच्यापेक्षा त्याची क्वालिटी बघा.
पण अजून पिकला नाही. नाही
ते अर्धा पिकला तेवढाच खावा.
असं त्या दिवशी
हे बघा, मला पाहिजे ह्या आंब्याचा आंब. तसं आंब्याची झाडं 10 किती 10-12 झाड आहे ती सगळी का?
आंबा का?
लय आहे ती की 1
हा
20 आहे 20.
2 3
20 झाड आहे ती का?
हा.
4 5 6 आहेत तो का त्यातल्या पटवानाला 6 आहे ती, वरी 3 आहे ती.
काय
जांभळीला जांभळं लागली का नाही ती कधी?
16-17 आंबा इथे, इथं आंबा इथं.
हा
सात झाड
16-17 म्हणते त्या पुरी.
ए तोंडाची चवगी खराब झाली का त्या आंब्याचा चीक लागला ते.
ह्या पाठवून हा त्या गव्हाण घ्यायचा पिकला एखादा चवीन तोंडाला.
हे 2 8
9 10
हा
मामा मामा ते आंबा
16 आंबा इथं बघा, इथं 16.
नाही ती खात नाहीत मामा.
ए लागा मला देऊ नको, नको नको नको,
आंबा आंबा
गोटे जाणार त्या पलीकडला.
माझा कसा खराब करून टाकतील बाबा. गाय गाय मी.
तिकडे बघा
<laughs>
दादा बापू मामा म्हणा एक गाणं तर म्हणा की म्हणा, गायक आहे म्हणला तुम्ही.
होय
वर चढा, वर चढा.
हा मी चढतो आता वर.
नका नका तुम्ही नका.
धनी कंबर जाईल बर का.
हा
ह्या पटाला धरा, कुठे सोडा खाली घराचं बघलं
ए पोरं सर बाजूला.
नाही नाही कुठे सोडायची कशाला,
असं झालं मागच्या वेळेस.
वर वरच जावं लागतंय मला. जेवढं हाताला येतंय तेवढं हात फटा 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 फटा.
मवाळा आहे इकडे वर, इथं वर हवा कुठं.
कुठं रे
लवची फाट्यावर नका चढू लय,
हा हा काढा तिकडं.
पाखरांनी लागा लय खाल्लाय लागा आंबा हे.
हा हे
म्हणून तर उतरलाय
पाखरांनी लय खाल्लाय
खाली खाली बाग कुये किती येते.
व.
आपलंच आवडतंय वे तेव्हा ती पाखरांचं सुद्धा आवडताय.
ना ना
हा सोडा.
इथं गस पुढे घ्या.
कुठे घ्या किंवा खाली. ओ पल्ल नाही आणि नेमका ती पाखरांनी खाल्ल्यालाच निघला खाली.
नाही गस होता ते नाही ते पाखरानं खाल्लेला आहे.
खराब आहे.
खराब आहे.
हाय हा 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 वर काय करतोय? हा हा हा.
आंबा खाताय पिकला.
हातापाशी बी खावा ते हालतोय त्या फाट्याला.
हो
हा चला.
आत्या.
ना ना डोळ्या अंगावर पडेल चिक.
नाही चिक्का येऊन देत नाही मी.
हातापाशी हातापाशी
डेट काढते ते, डेट
कुठलं
ही काय इकडे बाग हातापाशी तुमचे पाड्या पाड्या फाट्याला त्या.
काढता नसते.
या
हा त्या वरचा फाट्याला.
तिथं
हा तेव्हा तेव्हा खाली धरा तेव्हा आता.
हा हे दिसत नव्हता
अडचणीतलं अडचणीतलं राहिलं त्या.
नाही पानांचा आणि आंब्याचा कलर एकच आहे, थोडासा कलर नाही आंब्याला.
लांब गेला
पडू द्या पडू द्या. आणि हे काय असं पाखरं इथं खाऊन टाकते ती.
फाटा मोडायचं तर नाही ना.
हे असं आंबा खाऊन टाकते ती सगळीकडे. अरे पाखराने खाल्लेला आहे की हे अर्धा अर्धा टोकरून. हे काय असं सगळं आंब पाखरांनी सपरंग झाली इकडे इकडे.
इकडे बघा सगळं खाल्लं पसरून झालं इकडं.
हा इकडे लय दिसतंय.
आणि नेमकं दादाला
ते तिथं बघ की मागे ते मी गोळा केलं.
दादाला आवडतोय तीच आंबा पाखरांनी खाल्ला.
इकडे इकडे मागं इकडे.
हो, सगळं पाखरांनी खाल्लं.
हा सगळं पाखरांनी खाल्लेलं आहे आंबा. इतका गोड आंबा आहे ना, तसं पाखरांनी खाल्लं ते बघा. इथं जवळजवळ 20-25 तर आहे ते एका जाग्याला.
लय नका वर चढू.
ओ लय नका वाग वरी जाऊ बारका बारक्या फांदीवर.
पुढे काढा की दादा.
झालं मना समाधान झाले आता आंबा काढून वरी चढून.
वर एक पाखराने खाल्लेला आंबा होता, मस्तपैकी तोडला कातरलेला.
हा तिकडे एक आहे, आणता खाता का?
पुन्हा पाखराने खाल्लेला हाय का?
हा थोडासा टोकरलाय खरंच,
नाही ती नाही तू करलेला नाही.
लय टोकरलेला नाही ती.
चला मग चला,
म्हणजे आंबा खाणारच म्हणावा आता.
खाणार अजून कुठे शिकाय
<laughs> थांबा आता मला इथनं दिसतोय का बघू द्या. थांबा मला इकडे तरी येऊ द्या.
कुठे आहे हो?
का पडला काय माहिती,
नाही इथे इथे पायात आहे, पायात.
दिसना की. हो का इथं तुमच्या पायात खाली आहे.
हो इथे इथे, हो इथे.
काय काय?
हो हो
हा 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 हा, ह्यालाच आहे का?
हा घ्या हातात उचल.
हो वर गेला.
ह्यालाच आहे.
हा त्या फांदीलाच आहे.
हो इकडं आलाय. नाही लय खाल्लाय.
नाही खाल्ला.
लय खाल्लाय.
हा
हो, त्यांना आपण करायला
कुठे शिकाय मग?
हा त्या त्याच फांदीला आहे, त्याच फांदीला आहे.
हा लय खाल्लाय लागा. असू द्या,
हो इथं आहे.
हो ना, म्हणते तिला भाकरी खाल्लेलं.
ह्याला काय झालं?
काय होत नाही.
आपण खातो पहिल्यापासून. कुठे रे इथं कुठं? ही पूर्ण खाल्लाय.
काय
हे असं बघा झाडावरच कशा खाल्ले ते कुया. इथे एक आहे तिथे एक आहे. लय खाल्लाय हे आंबा.
हम्म.
कोण सोडत नाही असं.
एक नंबर.
मला दे की थोडा,
<laughs> संपला
दे घ्या हो, दे घ्या हो, द्या हो थोडा.
नाही नाही ईड आहे का काय? कातड देऊ का?
आ
आता खाल्ल्याशिवाय खाली येऊच नका.
कातड देऊ?
पण आता कसं काय खाली, पण खाली पडल्यावर कसं खायचं?
कातड देऊ का आंब्याचं? तू फक्त व्हिडिओ काढ मग माझा.
<laughs> किती माणूस आगाव आहे काय आव.
अगं ही पक्ष्याने खाल्लेला एक बाजू, तर ती खायची नाही, आपण दुसरी बाजू खायची.
हा बरोबर आहे की. मग तीच बाजू, त्यातलीच थोडीशी बाजू मला द्या म्हणलं होतं.
संपला ग.
काय म्हणलं?
अशी फळं खायला म्हणलं नशिबानाच मिळते ते.
मला रोज माहिती होती, ती बी पिवळी जरात.
अयो लगा
<laughs>
आवाज रोज येतो सकाळी उठला ना की लगे पिशवी घ्यायची, सायकल घ्यायची, लगे आला.
चल बस बरं.
ती 6ला म्हणा 5:30ला म्हणा रानात असते ते आंबा खायला.
झाला आंब्याचं झाड.
होय
एखादाच आंबा असला तर असेल, तर सगळा झाडा झाला आहे आंब्याचा.
आहेत आहेत
आंबे बाहेर ना बघा की, ऐका की, बाहेर ना बघा की, मग कळेल तुम्हाला.
आता इकडं लय आंबा आहे.
आहेत आंबा
हाय तर
मग
आहेत बारक आहे.
लगा चला
फाट्याला माहित
तो का इथनं दिसत ते बघा, बाहेर जाऊन बघा की तुम्ही.
कुठं आहे? तुला आणावं लागतोय काय मग? ए तरी काढू आपण या.
<laughs> तुम्ही पाखरांना ठेवायचा विचार करणार नाही काय?
नाही लय शेंड्याला येतं का तिकडं आतनं तेवढं इकडे येत नाही.
मला पण सापडलं पिकलेले.
हा काय ते
सापडला का? हे आंबा ना आंबाटच लागत नाही जरा थोडा तरी.
काय ग बहीण भावंड काय
तुटू देत नाही बघा आम्ही.
होय का वर्षा?
पिकला की खाल्ला.
ही आंब्याचं कसं आहे बरं का, ही जरी कच्चा असला ना तरी आंबाट लागत नाही.
कलर येत नाही.
बाकीचा लय आंबाट लागतो, तोंडात धरूच वाटत नाही.
आंबाट लागते तर बाकीचा आंबा
2 मिनिट मला लय पिकला जरा.
हे सोड, सोड, आंबा पडून खाली.
पल्ला.
पिकलाय काय ते बघू.
हे पिकलेलं आहे बघा.
हे बघ कसला.
मला लय आवडतं शेप आंबा.
काय झालं
मला तर लय आवडतं शेप आंबा.
ते कॅडमध्येच आहे घरच्या ग.
ह्यांना अजून माहित नाही शाप आंबा म्हणजे काय.
बोला
शेप आंबा म्हणजे शेपूच्या भाजीसारखी चव लागते त्याची.
खाताना काय वाटत नाही.
हा
खाल्यानंतर परत त्याची चव सारखी ही होती.
लेकरं येतात काय
हा. शेपासारख्या.
शेपाची भाजी खाल्ल्यावर पण तसंच
ए सगळं आंबा काढलं गेला का इकडलं?
काढू नका राहू पाखराला.
हाय ते काय रे, दुसरी झाडं नाही ती वय.
दुसरं खात नाही ते आंब.
ही झाडाचाच आंबा खातात फक्त.
हाडूळ.
खरुताय म्हणत जा रे.
गावठी आपण.
ए बघ
गावठी आहे, बरोबर आहे.
काढून किती
हो का, इथे एक आहे. हो ओ, इथे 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 एक आहे समोर.
खालनं हाताला यावं फक्त.
खालना हाताला येणार सारखाच आहे. हा,
हा, दोन तीन आहे तिला.
ए, रामचा.
वरलाकडे काय त्याच्या
खालीवर झालंय बघ, बसायला.
झाडाला झोका बा.
दिलेलं आत्याने पिकलं होतं का हो?
पिकलं होतं की.
तुम्ही शाळा ब्लाऊज शिवायला आलता तेव्हा पिकलं होतं का?
हा, पिकलं होतं. हा,
त्यावेळेस नव्हतं पिकलं सापडत.
ती मी बाईला दिलं अगं सगळं.
गाडी जाणार पण कॅपॅसिटी नाही आपली ना कॅपॅसिटी.
काय का नाही मी गेला सात
ते काढ ग.
थांबा थांबा, याच्यातलं काढून एक खाली.
दादा, हे आंबा खाऊन बघा.
हा,
हे आवडलं तर त्याचं मोठं मोठं बघून आंबा काढा.
पिकलेला आंबा इथं ठेवल्या ते.
खरंच लय पिकलंय हा, लय पिकलंय.
पिकलाय काय?
त्याचं काढून आणलं मी खाऊ शकत.
लगेच खाऊन बघतो.
खाऊन बघा आणि आवडलं त्याचं मोठं मोठं काढून घ्या.
बाबा
गावा पण आहे चांगला आंब्याला त्या.
नाही आवडणार.
हम्म. चांगलं आहे.
ही आंबा चांगला आहे, पण वर्षा ही आंबा जर का
मोठं मोठं काढू त्याचं.
पिकावून पिकून द्यावा.
पिपळ खुट्याला नेला ना, ही तुला खराब लागणार लगेच.
कस काय?
ही आंबा वाहतुकीसाठी नाही, ह्याला जरा जरी धक्का लागला.
जर वर्षी तुम्ही ह्याचाच आंबा खात होता हो.
नाही नाही नाही, पण ही तुला म्हणलं का नाही मी गोड लागतोय, पण तिथं नेला आदळ आपट झाली की ती
हा, तीच आंबा आहे इथं.
वर ठेवून न्या, थोडस न्या.
लगेच ही होते.
आंबा आंबट आहे, आंबट आहे.
आंबा ही खाल्लाय मी, मला माहित आहे ह्या आंब्याचं गोड लागतोय, पण ही जर असा नेला ना, असं न्यावं लागला हातातच मग.
आज्यात नाही नाजूक वस्तू, नाजूक वस्तू आज्यात नाही.
चला, लय पुणे आले मग. चला चला, जेवा बनवले.
आंबा खाते म्हणून धावताय का?
चला.
म्हणलं कोपऱ्यापर्यंत हात भरलेला कोणाचा तरी व्हावं दाखवावं.
बाई बघा बरं भरलाय का?
ए बापू, सायकल कुठं आहे? घे सायकल, चल गाडी. हा बापू,
मस्त आहे आंबा ही बी.
तुला माहित आहे का, आई कधी हा बोट तर भरून देते का आंबा खाताना?
आत्या होय.
आणि गेल्या वर्षी कोपऱ्यापर्यंत भरलं होतं.
ते चुकून खात नाही त्या, कापून चाकून कट करून खाते त्या.
हम्म हम्म
आंबा खाते बाई.
हम्म ते त्याला बोटाला सुद्धा लागणार नाही बरं, बोटाला सुद्धा
हात सुद्धा नाही आंबा खाल्लाय का नाही?
ए, चला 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 चला.
लागणार नाही.
आमचा आंबा आहे त्याला.
काय म्हणला?
लोणचं घालत असलं की लोणच्याचा आंबा आहे.
लोणचेचा आंबा आहे कोणता?
हा हो, ये, माझ्या हातात आहे. पाल लागला आता, काढलं, उतरलं, चालतंय.
पाड लागलाय काय? ही आहे काय?
हे मोठा काळा.
आणि मी ह्याच नेलत त्या दिवशी, ते आंबाट चिट लागतंय अरे, लोणच्याला आंबाट लागतो ना आंबा.
मग कसं असतं
पिकलं नाही तर म्हणजे चव खायला असा नाही चांगला लागत आंबा.
आता एक काम करू, तुमचं
लोणच्याचा आंबा आहे का ही?
मग नेऊ काय मी 1 किलो भर नेते, त्याचं बघते आधी घालून.
किलो बरं, किलोच की दोन आंबा बसायचे.
होय का?
मग किती बसायचे?
मग किती नेऊ? 5 किलो नेऊ काय?
हा.
ताईने गेलो केलत्या
काय?
पोळ्या पोळ्या आंबाट आंबा सगळं न्यायचं,
पोळ्या आंब्याच्या.
हा, फेकून नका देत जाऊ.
पिळायचं, साखर साखर टाका.
काल कॅरेट पिकलेलं फेकून दिलं तुम्ही.
पिक तसं असलं तर मला सांगा,
एक कॅरेट कशाला फेकून दिलं?
ते पाड लागायच्या आधी पडलेलं होतं
रस
तसं जर असलं
आंब, पाड लागायच्या आधी
पण रस निघत होता ना.
तर मला सांगा. ए कशाला तोडतोय तसं?
खराब झालं
ए का
त्याला पाड लागलेला नाही.
नाही लागलं त्याला अजून.
गपके तसं का करतो?
ती कुणाचा आंबा आहे?
आपलंच आहे.
कुठला आपला जाईल.
हे लोणच्याचा आंबा आहे. आंबा किती लागलाय बघा की लोणच्याच्या आंब्याला.
मग आलतो आहे ना आपण याला, मग इथं चालतो ना मग नाही का?
नाही, इथं नाही आलो.
बरोबर.
1 2 3 पाठवणार आंबा आहे तुला.
तीन पाठवून आले.
3 पाठवा नाही ते हो.
18 आंबा आहे, 18.
दोन ह्या ह्या पाठवून सात आहेत.
18
इथं 18 आंबा आहे.
सात.
माळावर पुन्हा लागल्या ते.
ह्याला सात आहेत म्हणलं पाठवून ह्या.
ही पण ह्याचा पण आंबा आणले होते आपण. ह्याचं हे काय ह्याचं
कुठल्या यावर्षी लागलं त्याला
हा ह्याच ह्याच हिरो ह्याच ह्याच नेलतं तुम्ही.
आपण आले ते की आपल्याकडं.
ह्या झाडाचा इथं
हां
कवा
नेलतं त्या दिवशी.
आता
आंबाट चीट लागतं ते.
ए आंबाट आंबा जर असलं तर मला सांगा, मी येतो मस्तपैकी त्याचे पोळ्या बनवतो. कसला आहे ते?
आंबट चिट आहे.
पिकलाय का? मग आंबा खायला नको ते,
नाही खायला नाही म्हणलं मी.
<laughs>
त्याचं ते रस काढून त्याला साखर
नाही नाही, ही लोणच्याचा आंबा म्हणतो हो
पोळ्या पोळ्या
नस नाही
मी.
लोणचाच आहे का?
लोणच्याचा
हा
हो का.
गाभले त्याला.
आणि लोणचीच्या आंब्याला फळ लय असतं बरं का, फळ लय असतं, गसानीच आहे.
हा मग
बा न्यायचं असलं तर मग काढा पाहिजे लोणचं करायला.
तो तिथं
2 किलो
घे घे.
1 2 3 4 5 6 7 9 आंब्याचं कसं तो तिथं तर एकाच जागेला
2-1 किलो न्यावं म्हणलं उतराय. बघित त्या दिवशीच मोजला आम्ही. तिथंच नाही बऱ्याच ठिकाणी आहे. हो का सगळीकडे.
ते आंबा खायला लय चांगलं लागतंय. आंबा मोठा होतोय पण पिकायला लय उशीर करते पावसाळ्यात पिकते.
पाऊस पडला.
हा
हे ह्याला कलर आहे रे वरी.
हे नाही त्याची कलडी कोणाला दिलेलीच नाही,
हा
त्याची
कोणाला कोणीच खाल्लं नाही ते.
कोणाला दिलं नाही ते.
का बरं
पावसाळ्यात पिकते नाही
आताला दिली की आताला दिली
नाही दिलं.
खावा दिली.
तवा
ती दिला ना तू पानांचा वास शेपूच्या भाजीसारखा येतोय.
येते का नाही?
मग चला असू द्या, काहीतरी असेल ह्याच्यात गुणधर्म.
घे तुला पाणी कमी पडतंय का गं भूमिकाला?
भुईमुगाला पाणी कमी पडायला लागले.
पलीकडे भुजबळ चालू आहे. पाणी कमी पडत नाही पण लाईटीचं आहे ना सारखं उन्हाळ्यात अगं.
माझं का नको, मी पण दिले. मला डब्बा पाहिजे.
हा तुझा की तू बी लगा, तुला मग देणार नाही ते कोणी सोनपापडी. जा जा जा
चल
जावा.
तुला डबा पाहिजे.
Yes,
बर
ए मी म्हणलं होतं सोनपापडी आणि बाल्याला आपले घेऊन जावं आपलं.
होय येतो का ना सोनपापडी?
हां
तू पण येतो काय? का गे?
मला डबा दे. डबा कोणाला सुद्धा नाही. मला आत्याला डबा
थांबा थांबा आधी, थांबा दे.
शिस्तीत खावा शिस्तीत. ए बाल्या तुला सोनपापडी आवडते का?
आवडते.
लगा मला वाटलं आवडत नाही तुला.
माझं ही ताट आहे.
घे तुला आता,
तुझ्या वाटणीची मी खावी म्हणलं होतं.
मी आणलंय की अर्जुन
बाल्या तुझ्या वाटणीची सोनपापडी मी खावी म्हणलं होतं लगा.
घे राहू दे.
बिस्किट का तुम्ही आणलंय बिस्किट
अरे बिस्किट नाही आवडत मला.
तसलं क्रीमचं काल कोण आणलेलं होतं?
अरे मी तुझ्या वाटणीची सोनपापडी खातो की लगा बाल्या.
हा घे की.
हो ए बाल्या तुझ्या वाटणीची सोनपापडी मला दे लगा.
थांब थांब, मला प्लेटमध्ये काढू दे.
चल गेला का नाही तर येतो का आमच्या बरोबर?
तुम्ही काय
ना
म्हणा, तुम्ही काय खोट आहे काय सोनपापडी खायला?
चला
मी आणला.
येणार का तू? चला मग.
शेळीचं दूध काढायचं आता. शेळी त्यांची पिल्लं मोठी झाले ती आणि दूध काय पिल्लाला पिऊन देत नाही, सरत नाही ना.
करत नाही.
तिला 3 पिल्लं झालती आणि त्यातली जलमली कीच 2 मेली आणि एकच राहिले, त्याच्यामुळं तिला दूध लय होते.
जावं गेट लावतो.
बाहेर निघते ती काय नाही गेट लावल्यावर.
ऐकत नाही ते, पर शिरत नाही ते आत लवकर परत.
लय मोठं झालं का ह्यांना. हां घ्यायचे त्या काय? कुठल्या शेळीचं काढायचंय?
धरा दिला पाहिजे.
ही झाडं येत नसेल तुम्हाला, खडी लय मोठी मोठी आहे.
अरे अरे अरे, अरे, ये बोरी बोरी
आत्या आत्या
ह्यांना दावी नाही ती का?
काढ की.
आव आव तशी पिल्लं घ्यायची नसते ती सारखी धरून.
ओके, आधी जमलं, आधी जमलं.
<laughs> आता हे रिकामी गावा गावायची.
नाही गं, ते सगळ्यांचं.
धर धर धर, राधे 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 धर राधे. इधर गावली. कोण काढतंय धार?
लगेच मला जाम जाम एकदम जाम.
शेळीचं दूध बघा 1 लिटरचा तांब्या भरून निघले. तू का काढत नाही का
येतच नाही मला काढायला शेळीची, कधी काढलेलीच नाही.
दूध? काढायच नाही,
हां हां, मशीनची काढलेली, पण शेळीची नाही कधी काढली.
पाय धर, धर, धर.
तिला कसं धरलं अजून धरा ही.
काढायचंय त्याचं. ती देते का काढून?
द्यायचं ते काय तांब्या दे त्यांना
अय, ही नाही ही काय ही पाच पाच.
<laughs> बाटलीत काढताय दाल. <laughs> हा पाणी सांडू नको.
आत्या, ही बोकड आहे, ही बोकड आहे.
काय बघ मारन ती लय नसतं मारतो बोकाड.
क्लिअर आहे.
काय शिर्डी का?
डायरेक्ट बाटली तर.
कुठे शिर्डी?
हा.
एकाच काढलंय तांब्यात हो.
हां,
ती उड्या मारते ते, त्यांची धार नाही कधी काढत.
ही जरा ही जात जरा वेगळी दिसते का, चांगली जात आहे, आहे का नाही?
हा. क्रॉस उस्मानाबाद क्रॉस आहे.
आहे नाही ना? आपल्या इकडले जी शर्ट आहे ते का ह्यालाच उस्मानाबादी शर्ट म्हणते.
हा जाऊ दे, मारते बघ.
नाही, आपल्या शर्टांचं कान बारक्यांचं कान किती मोठं आहे बघा.
मग नाही, कान मोठा आहे तर ह्याच्यात परत क्रॉस झालेला आहे, तर त्याच्यामुळे तसं झालंय, नाही तर ही आपली जातच ती आहे काळे कुळकुळीत.
काळी कुळकुळीत चांगली आहे ती. एकच एवढं तांबडं झालं
हे चांगलं आहे उलटे.
होय का?
आपल्याला काळी बाई चांगली, आपल्याला काळी चांगली वाटते ती.
त्या शिगा मूर्तीचं काढायची.
हा ते हरणासारखं दिसतंय.
चल मी आत निघ निघ. चला चल रे.
मामा नेत नाही बाल्या तुला.
घालू चपल्या घालायचं. चल, चल, चल.
कुणाला?
बाल्या कालच थांबायला लागली तिकडे मामा.
चला की आता.
ह्यांच्या घरी जाणार.
ए चल की का बाल्या, बाल्या.
वहिनी आल्यावर येते ती, तवर नको.
पण बाल्या रडतोय, बाल्या रडतोय ना.
बाल्या नको जाऊ, आंब खायला थांब तिथे.
आल्यामुळं
मला सुट्टीला जाऊ का मग?
हा
बस.
दाद्याला सुट्टी लागली हो जा.
चला यायचं, चल चल बस पुढं.
नाही नको नको, बाई आली ना सुट्टीला मग घेऊन जाऊ, म्हणजे तिच्यापाशी खेळतेली.
हा
आता बापू शाळेत गेला तर ती पुन्हा मग लय रडत बसतेली.
रडत बसतेले, सोडावं लागेल माघारी.
ती रडते ती आजी म्हणजे खूप करू काल.
कोण बाई भाषा राहते ती.
राहते बाईपाशी, पुन्हा बाई आल्यावर नेती सगळ्यालाच नेती शाळेत.
चला आता निघायचं आता.
शाळेला बी नेती.